जय खानदेश भाऊ. आता परत आपण पूर्ण संख्या, दशांश पूर्ण संख्या, अपूर्णांक, त्यासना गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी शिकलो, त्या मिक्स क्वेश्चन शिकलो. आता चौथी स्टेप आहे आपल्याला संख्यात्मक प्रकारनी, ती जे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. देखा, आता आपण तुम्हाला सांगा, आता आपण काय काय शिकलो देखा. आता हे दोन म्हणजे जे या पूर्ण संख्या आहेत. आता देखा, संख्या कशा आहेत देखा, तुम्हाला सांगा. देखा, आहे पूर्ण संख्या 1, 2, 3, 4. ठीक. आता दशांश अपूर्णांक म्हणजे 2.4, 0.004, दशांश अपूर्णांक म्हटलं जातं. आता अपूर्णांक जो की असा 2/4, 3/8, 9/5. ठीक. इसनं गुणाकार बेरीज वजाबाकी शिकलो, इसनी गुणाकार बेरीज वजाबाकी शिकलो, अपूर्णांक गुणाकार वजाबाकी शिकलो, लहान मोठेपणा कसा ओळखणार ते शिकलो. आता पुढला प्रकार आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. तो की कसा देखा. सगळं बेसिक क्लिअर आपला आहे, तुम्हाला काही टेन्शन नाही, निश्चिंत राहा आपल्या क्लासना बाबतीत. ठीक. आता देखा, पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय देखा, आता 2.4/3, 9.6/5. याला काय म्हटलं जात? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. यानं वाचन असं केलं जात, 2.4/3, 9.6/5. ठीक. आता ज्या टाइमला आपण असे बेरीज वजाबाकी करतस, काय करतस? बेरीज. आता आपण काय शिकणार आहोत? पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करणे. आता एक गोष्ट अशी आहे, याचं रूपांतर कसं करणार माहिती आहे का? अपूर्णांकात करा. यांचे रूपांतर, पहिला नियम, यांचे रूपांतर अपूर्णांकात करा, अपूर्णांकामध्ये करा. हे सर्वात महत्वाचे आहे. हेच ना रूपांतर अपूर्णांकामध्ये करणं, तेव्हाच आपण अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक बेरीज वजाबाकी करू शकतो. आता तुम्हाला दोन उदाहरण दिले, 2.4/3 आणि 9.6/5. आता तेच आपण बेरीज वजाबाकी. ठीक, झाली का? एक साईडला म्हणजे आपले बेरीज दोन पार्टमा करता येईल. नाही का? आता 2.3/4 अधिक 9.4/6. ठीक. 2.3/4 अधिक 9.4/6 वजा 5.2/12. ठीक. आता हे रूपांतर आपल्या अपूर्णांकामध्ये करणं पडेल. मग ते करा टाइमला काय करा ते का? आणि एक नंबरनी संख्या रास. ठीक. आणि छेदी संख्या रास. इसना गुणाकार करणं. काय करणं? 3 दुनी 6 आणि इसने करानी बेरीज. देखा, 3 दुनी 6, 6 आणि 4 10, 10/3. ठीक. आता ये ना 9 पूर्णांक आहे ना, हा 9, हा 4, हा 7. 9 सक 54, 54 आणि 4 58, 58 छेद 6. समजलं? आता हा 5, 5, 2 आणि 12. 12 पंचे 60 अधिक 2 62, 5 छेद 12, 62 छेद 12. समजलं? रूपांतर कसं करणं? एक नंबर संख्या रास, त्या संख्येले खाल्ला छेदने गुन्हे लावला. 3 दोन्ही 6 आणि पोरी प्लस केलं, 6 आणि 4 10, 10 छेद 3, 6 9 54, 54 4 58, 58 छेद 6, 12 पंचे 60, 60 आणि 2 62 छेद 12. जाय. आता रूपांतर केलं त्याची मांडणी सरळ करली. आता 10 छेद 3 यानं रूपांतर अधिक 58 छेद 6 वजा 62 छेद 12. ठीक, याला मागला एक लेक्चर होतं अपूर्णांक बेरीज वजाबाकी, तर मग तुमले समजते काय लिंक येतात. ठीक, तुम्हाला पराठ सांगायचं. आता येते का? आता ज्या टाइमला अपूर्णांकाला छेद समान राहते, काय राहते? छेद समान, त्या टाइमला आपण अपूर्णांक काय करतोस? लसावी काढतो. आता 3 6 12 हे आपण लसावी काढतो. 3 6 12. शक्यतो ज्या संख्या लसावी ज्या संख्या दिले त्या संख्याने जर सर्वात संख्याने त्या मोठा संख्येला भाग झाला तो लसावी राहतो. आता लसावी 12 जी, पण आपण तुमले काढते का? ठीक. आणि 3 एकाने 3 एका 3, 3 2 6, 3 चौक 12. ठीक. आता एकले भाग जात नाही, 2 एक जाणतो बे एक बे, बे दोन्ही 4, 3 दोन्ही 6, 6 1 6, 6 1 6, 6 दोन्ही 12. लसावी किती लावणार? 12. ठीक. आता 3 6 12, आता छेदले तर 1200. ठीक. मग आता अंशले 12 यासाठी या 3 ने 4 ने गुणलं पडतो, 8 12 अधिक आता 58 आहे. आता 8 12 यासाठी 2 ने गुणलं पडतो, 10 12 8 तर 62 छेद 1200, 8 12 आनंद काही गरज नाही. ज्या संख्याला छेदले गुणतास त्या संख्येने अंशले गुणतात. ठीक आहे. आता 4 एकाने 10 चौक 40 अधिक 58 दोन 116 वजा 62 छेद जाय कॉमन 12. छेद कॉमन जाय मला वरले बेरीज वजाबाकी करले तुम्हाला मागल्या लेक्चर सांगितलं. आता 116 आणि 40 किती जात? 156. 156 वजा 62 भागीला 12. आता 156 वजा 62, 5 6 मधून 2 घ्या 4, 5 मधून 6 जात नाही. आता 15 मधून 6 घ्या, 2 आतून 9, 94. आता 62 पेक्षा 156 वाढवलं संख्या धनची 12.
94 छेद 12. यानं तुम्ही निम्मे करू शकता. ठीक आहे. 47 दोन्ही 94, 6 दोन्ही 12, म्हणजे 47 छेद 6 ते उत्तर येऊ शकत. काय करा, पूर्णांकयुक्त अपूर्णांक बेरीज वजाबाकी करा टाइमले जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक रास त्याला रूपांतर अपूर्णांकामा करल्यावर जे की असं 3 दुनी 6, 6 4 10, 10 छेद 3, 9 7 54, 58 छेद 6, 12 पंचे 60, 62 छेद 12. अपूर्णांक करेल नंतर छेद समान करल्यावर ना लसावी काढी सर, छेद समान केल्यानंतर ज्या अंश संख्या लागतस लसावीले छेदले ज्या संख्या गुणतस त्या संख्येने अंश गुण लावून. ठीक. मार 10 चौक 40 होना, 58 दोन 116 होना, 62 कंटिन्यू. हा 12 छेद कॉमन आहे, 40 116 156 वजा 62, 156 वजा 62 94, 94 छेद 12. याला म्हटलं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करा. ठीक. आता आपण पुढला टॉपिक लिहू. याना माते आपण काय करू माहिती काय? अपूर्णांक लिहू प्लेन, तुम्हाला समजेल काय राहत विषय. आता फक्त पूर्णांकयुक्त अपूर्णांक येऊ शकत तुम्ही, त्या पूर्णांकयुक्त अपूर्णांक पूर्ण संख्या येऊ शकत आणि अपूर्णांक येऊ शकत, त्या शकत जाऊ आपण. ठीक आहे. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक लिहिला ना आपण. आता 7.4 छेद 5 वजा लिहू, अधिक 10 छेद 25, त्या पूर्णांक होणार 25 वजा 3.9 छेद 75, ठीक, अधिक 2.5. ठीक. 7.4 छेद 5, 10 छेद 25 वजा 3.9 छेद 75 अधिक 2 छेद 5. आता ही संख्या देखा. आता हे माझी युनिक काय आहे? युनिक म्हणजे नवीन काय आहे? ते दोन ठिकाणी अपूर्णांक आहे आणि दोन ठिकाणी पूर्णांक अपूर्णांक आहे. आता ह्या ज्या अपूर्णांक आहेत या कंटिन्यू ठेवा, नाही रूपांतर अपूर्णांकामा करायला गरज नाही, कारण ते ऑलरेडी अपूर्णांक आहे. ह्या ज्या संख्या आहेत हेच आपल्याला कसं रूपांतर करणं पडेल अपूर्णांकामा. आता पहिले करू, 7 5 35, 35 आणि 4 39, 39 छेद 5 चिन्ह वजा अधिक 10 छेद 25, ठीक, वजा आता 75 त्रिक, देखा 3 5 15, हातच्याला 1, ओके, 7 त्रिक 1, 21 आणि 1 22, ठीक, 22 अधिक 9, 9 5 14, हातच्याला 1 3, 234 छेद 75 अधिक 2 छेद 5. समजलं? आता येणं रूपांतर 39 छेद 5, 10 छेद 25 कंटिन्यू, 234 कसा होणार? 75 गुणा 3 अधिक 9 भागीला 75, जो उदाहरण असे अधिक 205 हा जाय. आता छेद समान आहे का? नाही, छेद समान करना पडे. आता छेद समान करताना आपण काय करणार? लसावी काढणार. आता 75 मोठा आहे, 100% त्याला लसावी 75 आहे, पण तुम्हाला काढणे करणार. हा 5, हा 25, हा 75, हा 5 जाय. 5 1 5, 5 5 25, 15 5 75, 5 1 5. ठीक. आता एक मॅटर नाही करत, एक मॅटर करस का? नाही. मग आता हा एक कमीत कमी दोन संख्येला भाग द्यापर्यंत भाग द्यायला चालू. ठीक. 5 भागे 5 1 5, 5 3 15, 1 जागा. आता फक्त 3 आहे. 5 5 25, 25 25, 25 25 3 75, 75 75. लसावी किती लावणार तुम्हाला? 75. पुन्हा 75 तुम्ही मगाशी बोलू. आता 75 येत असताना छेद आता आपलं काय करणं पडेल? समान करणं पडेल. आता हा वजा 39 5 अधिक हा 10 5 1025 वजा 234 भागीला 75, आणि ते कारण काम नाही, हा 200 जाय. आता 8 75 नाही, 8 75 नाही, 8 75 नाही आणि 8 75 नाही. तर अशा संख्या शोधण्या पडलीस की तसं गुणाकार 75 आला पाहिजे. काय आला पाहिजे? 75 आला पाहिजे. आता 5 15ने गुणणं पडेल, 15 वजा 75 त्याच संख्येने अंशले गुणिला. ठीक ठीक. आता 75 असं 25 3ने गुणणं पडेल, माझ्या वरल्या संख्या त्याच संख्येने गुण. आता 75 आहे आणि छेदले नसले गुणाकार करत नाही. आता 75 साठी 15ला 5ने गुणणं पडेल आणि वर 5ने गुणा 75. ठीक. आता कॉमन काय तुम्हाला आला? छेद कॉमन जाय. काय कॉमन जाय? छेद कॉमन जाय. छेद तुम्हाला आता 75. आता 39 गुणला 15, 15 9 35 असेल, 5 7 4. ठीक. 15 1 45, 45 आणि 13 58, 3 पण आपण करले, 5 3 8 8 कितला 58, 45 15 58, 585. इसका गुणाकार काय होणार? वजा 585, वजा 585. ठीक. हा अधिक 10 3 30, पुढे वजा आणि 234 जसा तसा, कारण त्याला गुणाकार गरज नव्हती.
वजा 234. आता 15 दोने 30, चिन्ह तुम्हाला प्लस आहे, चिन्ह काय प्लस, कॉमन काय लक्षात आले कॉमन. ठीक, तुम्हाला जर आज शिकवत असताना जर तुम्हाला असं फास्ट वाटलं तर तुम्ही त्याला स्पीड कमी करशील देखू शकतो. ठीक, आता छेद 75 आहे. आता कॉमन समान असल्यावर आपण अंश आणि काय करतो बेरीज वजाबाकी. आता 585 अधिक 30, आता पहिली मायनस आहे दुसरी प्लस आहे, 585 30 घ्या, तिला तुम्हाला 555 वजा. ठीक, 80 30 गेला 50 होतात. आता पहिले मायनस आहे दुसरी प्लस आहे, आता या बाजून बी 30 मायनस करा, 234 30 केला 204 वजा छेद 75. ठीक, आता मायनस मायनस कधी प्लस होस, चिन्ह नेहमी मायनस राहत. आता 555 अधिक 204, 5 आणि 4 9 जागा 759, इथला 759 भागीला 75, चिन्ह मायनस. याला म्हटलं जात पूर्णांक अपूर्णांक बेरीज वजाबाकी करणे. काय भानगड माहिती का? आता हाय तुमला कव जमनी, हाय तो तुमला कव जमनी. ज्या टाइमला तुम्हाला हे रूपांतर अपूर्णांक करता येईल, रूपांतर केल्यानंतर तुम्हाला मायनस प्लस ना विषय नियम तुम्हाला जर पाठ नसतील तर आपला बेसिक पासून पहिल्यापासून लेक्चर अपलोड करता देखत चला ना, ते जाय केस रूपांतर केस गुणाकार कुल बेरीज छेद समान करण्यासाठी आपण काय करायला लसावी, लसावी ना 75. आता छेद 75 साठी ज्या संख्येने खाली गुणतस त्या संख्येने अंशने गुणतस. ठीक, मग अंशने गुणानंतर जी बेरीज वजाबाकी असते, बेरीज वजाबाकी, ती बेरीज वजाबाकी देखानी आणि चिन्हानुसार तेच ना खेळ करत चालणार. आता तसं तुम्ही कार्यक्रम करतो ना, तर कार्यक्रम केल्यानंतर तुम्हाला छेद कॉमन भेटी जास, मग चिन्हाशी बेरीज केल्यानंतर जे उत्तर आहे ते अंश लिखाना आणि जो आपण लसावेला असतो छेदले लिखाना, आणि जर छेदले आणि अंशाला समान संख्येने भाग जातच नाही तर त्यांना परत संक्षिप्त रूप करा. ठीक आहे, आता समजा आता आठ 75, आठ काय 75 आणि आठ 250 राहणार उदाहरणार्थ. आता एक एक संख्या काय तुम्हाला 0 5 एक 5 ने कसं जाईल, तिला भाग जाणार 5, आता 25 10 आहे एक 250 आणि 25 त्रिक 75, 10 3 उत्तर. ठीक, पण आता काय वरते वजा 759 75, याला म्हटलं जात पूर्णांक अपूर्णांक बेरीज वजाबाकी. ठीक आहे, आता आपण शिकणार, हा आपण आता शिकणार, शिकत असताना तुम्ही काय करणार, नियम पाठ करणार. काय करणार, नियम पाठ करता. नियम पाठ जर तुम्हाला झाला तरच तुम्हाला गोष्टी पुढे येत जाईल. तोपर्यंत का उदाहरण घेतलं कसं आहे व्यवस्थित लिहिलं. ठीक, ठीक आहे. आता का <clears throat> हे तुम्ही आता जे सांगा स्पष्टीकरण ते तुम्ही लिखत असाल. आता पुढला भागलो आपण पूर्णांक पूर्ण गुणाकार आणि भागाकार. तुम्हाला एक चॅप्टर मध्ये एक चॅप्टर पूर्ण दिले, नंतर आपण नेक्स्ट उदाहरण घेऊ. उदाहरण तुम्ही शिका, उदाहरणाची प्रॅक्टिस करा, जेवढं जास्त उदाहरण तुम्ही प्रॅक्टिस केलेलं आहे तेवढं तेवढं तुम्हाला त्यामधून शार्पनेस येईल. बस, बाकी काही विषय नाही. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. प्रत्येक लेक्चरला सांगत चालत की तुम्ही प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला जे हातमा येणार नाही त्यांना नियम देखा. नियम करत असताना नियम पाठ करा. नियम पाठ करायला असताना तुम्ही त्यांना सोबत उदाहरणं लिहा आणि प्रॅक्टिस करा. नियम फक्त मनन केल्यानंतर तुम्हाला ते मनन पाठ नाही होणार. तुम्ही त्या नियमाचा उपयोग करा मांडणीमा, तरच तुम्हाला त्या गोष्टी बारकाव समजतं, बरं समजेल. आता आपण देखा बेरीज वजाबाकी शिकून आता पूर्णांक त्या अपूर्णांकाचा गुणाकार करा. अपूर्णांकाचा गुणाकार भागाकार. ठीक. आता आपण बेरीज वजाबाकी शिकलो. बेरीज वजाबाकी करायला टाइमला आपण काय करतो? छेद समान करा होता आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकांना जे होतं रूपांतर आपण अपूर्णांकाम करतो. आता ती स्टेप आपली करणी पडेल. ठीक. 6.4/9 वजा गुणिला 10.3/3 गुणिला 7 अधिक 25.6/100. ठीक. हळूहळू पुढे जाऊ. म्हणजे तुम्हाला कसं आहे, ते रेकॉर्ड करत असताना, ते रेकॉर्ड तुम्ही रेकॉर्डेड व्हिडिओ देखत असताना तुम्हाला क्लिअर होत चालली गोष्ट. ठीक. आता रूपांतर आपल्या अपूर्णांकामा करू. कसा करू अपूर्णांकामा? आता का तुम्ही संशोधन करू शकतो. 6 निम्मे 3, 50, 100 निम्मे 3, 100 निम्मे 50. ते उत्तर तुम्ही लिहू शकता. आपण काय करू पहिले? 9 9 सक 54, 54 4 58, 58/9. हा जो छेद रास, हा कायम कंटिन्यू ठेवा, हा चेंज नाही करा ना. 10 6 70, 70 73, 73/7. ठीक आहे. अधिक. आता आपण काय करू, येणं रूपांतर आपण निम्मे करू. म्हणजे कसं देखा, आता 6 निम्मे 3, 50, 100 निम्मे 50. ठीक आहे. आता 3 छेद काय उत्तर? 25, 25.3/50. 6 निम्मे 3, 100 निम्मे 50. ठीक. मग आता 25.3/50. आता 25 पाचा 25 म्हणजे 1250 अधिक 3. आहे का तुम्ही क्लिअर करा. 25 0 0, 5 पाचा 25 असेल म्हणजे 105 गुणा 1250, 1250 आणि 3 किती तुम्हाला आला? 1253 अधिक 1253 अधिक. ठीक आहे. आता आपण गुणाकार करतो, हा बेरीज नंतर करणार. ठीक. आता देखा, 7 आणि 3 10, 9, भाग नाही देणार. आता 58, 8 5 13, 7 नाही. आता येणार ना गुणाकार करा ना आणि ना ते गुणाकार करा, जो गुणाकार देतो तरी येणार. ठीक आहे. नंतर आपण बेरीज करू. पण त्याच्यासाठी आपलं काय करणं पडेल? छेद कॉमन करणं पडेल. आता 58 गुणिला 73, 8 त्रिक 24, हातच्याला 2, ठीक, 5 त्रिक 15, 2 17, 114. एक संख्या गुणाकार फुली मारे. 7 8 56, हातच्याला 5, 7 5 35 आणि 5 40. ठीक, हा 4, 6 12 13, हातच्याला 1, 2 4. याचा गुणाकार काय होणार तुम्हाला? 42 34. नऊ आठशे तो त्याला आपण नंतर करू. आता 9 7 63, 9 7 63 अधिक 1253 भागीला 50. आता का छेद कॉमन आहे का? नाही. छेद कॉमन कडे आपण काय करणार आपले? लसावी काढणार. आता हा 50 आणि 63. आता एक गोष्ट क्लिअर करणे पडेल भाई. काय क्लिअर करणे पडेल? आता 50 आणि 63 याले कोणता संख्यान भाग जात नाही. ज्या टाइमला लसावीला तुमले लसावी टूला चॅप्टर आहे, जाय लसावी माझा विषय, ज्या टाइमला तुमले कोणत्या संख्याला कोणत्या संख्यान भाग जात नाही ना, त्या टाइमला त्या दोन्ही संख्यातनं गुणाकार करायला लागतो. काय रास? लसावी. आता 50 आणि 63 गुणाकार. तात्पुरता शून्य ठेवू, नंतर काढू. 5 त्रिक 15, हातच्याला 1, 6 5 30 आणि 1 31. गुणाकार काय होणार? 3150. ठीक आहे. आता 3150 आठे आणणार आहे, 3150 आठे आणणार आहे. आता 3150 आठे यासाठी आपल्या असं संख्या देखना पडेल. काय संख्या देखना पडेल? त्यावर तुम्हाला भागा करताना सांगत मी. ठीक, ठीक आहे का? आता 8 3150, 8 3150 काय आपल्या असं संख्या देखना पडेल, त्या संख्याचा गुणाकार काय? 3150. आता आपण देखा, आता 63 आणि 50 हे ना आपण डायरेक्ट गुणाकार करा. काय करा? गुणाकार करा. त्यांना गुणाकार करा 3150. का करा? कारण नाही का 63 आणि 50 आपण लसावी काढायला बघू, लसावी काढायला बघू, तर त्यातले कोणत्या संख्येने भाग जाईल नाही. ठीक, मग त्यामुळे ज्या संख्येला उदाहरण ज्या संख्येला कोणता लसावी निघत नसेल तर सर्व संख्यांना गुणाकार करला. आता संख्या किती झाले? 63 आणि 50, त्याचा गुणाकार करून 3150. आता 8 3150 आणि 8 3150 यासाठी 63 ने 50 गुणणं पडेल. 8 देखा आपण, ठीक, आणि 63 ने गुणणं पडेल. समजी ना का? 63 गुणले 3150 आपण आठच करा आणि 63 गुणला 50 किलो तुम्हाला 3150. आता ज्या संख्येने आपण छेदले गुणतो त्या संख्येने अंशले गुणतो. ठीक आहे, म्हणजे 42 34 गुणिला 50, छेद कॉमन जायचं 3150. ठीक, आणि अधिक 1253 गुणिला 63. ठीक, आता 63 गुणिले आपण 50ले अंश किती गुणणं पडी? 63 गुणणं पडी. छेदाचं कॉमन पडी. आता आपण देखा गुणाकार करू. 42 34 गुणिले 50, 50 शून्य काटावं, फक्त पाच नंतर आपण त्यांना शून्य देऊ. ठीक आहे. 5 चौक 20, हातच्याला 2, 5 त्रिक 15, 2 17, हातच्याला 1, 5 दुने 10 आणि 11, हातच्याला 1, 5 चौक 20 आणि 1 21. गुणाकार होणार 21 170, 21 170 गुणाकार होणार. ठीक, ठीक. आता का आता गुणाकार होणार 21 170, समजलं गुणाकार. आता 42 34 गुणिले 50 यानं गुणाकार होणार 21 170. आता प्लस, आता आपले 12 53 गुणिले 63 करणे. हा शून्य आपले तो तर 50 ना तो शून्य परत सोडत ठेवणं पडेल. ठीक, 21 170 नाही तो काय जाय माहिती का? देखा 21,170 प्रकार म्हणून आपण शून्य एक एक दशक शतक हजार 10,000 लाख 2,11,700. ठीक, हा प्लस. आता 12 53 गुणिले 63 गुणाकार करणार. 3 त्रिक 9, 5 त्रिक 15, हातच्याला 1. ठीक, देखा 3 त्रिक 9, 5 त्रिक 15, 15 5, हातच्याला 1, 3 दुने 6 आणि 1 7, 3 1 3. काय गुणाकार होणार? 34 59. छेद कॉमन 2150. आता आपण 21 आहे जी 2,11,700 अधिक 34 59, 9 5 7 7 14 4, हातच्याला 1, 3 1 4 1 5, 21 झालं. ठीक, 21 तुम्हाला हा 54 59, म्हणजे बेरीज किती होणी? 21 54 59 भागीला 2150. ठीक आहे. आपण मगाशी गुणाकार करा, आपण फक्त 3 गुण होता तरी आपल्या 6 गुणाकार करून बाकी होता. ठीक आहे, सॉरी, एक संख्येने गुणाकार जाय कुली मार. आता सायंत्रिक 18, 1808, हातच्याला 1. ठीक, 6 पंचे 30 आणि 1 31, 31ची 1, हातच्याला 3, 6 दोन्ही 12, 12 आणि 3 15, 15शी 5, हातच्याला 1, 6 1 6, 6 आणि 1 7. ठीक आहे, देखा संख्या 4 आहेत ना, एक बाहेर नाही. आता हा 9, हा 9, एकच मिनिट, एक मिनिट, जागा बघ थोडं मला प्रॉब्लेम आहे. 3 त्रिक 9, 3 5 15 5, हातच्याला 1, 3 2 6 आणि 1, हा 7, 3 1 3. ठीक, आता आपण 6 गुणाकार करू. आता दोन संख्या आहेत ना, त्यापैकी एक संख्या गुणाकार आपण एक फुली मार. ठीक आहे, आता सायंत्रिक 18, हातच्याला 1, 6 पंचे 30 आणि 1 31, 31ची 1, हातच्याला 3, 6 दोन्ही 12, 12 आणि 3 15, 15शी 5, हातच्याला 1, 6 1 6 आणि 1 7.
ठीक. आता नऊ जागावर, 8 5 13, हातच्याला 1, 7 आणि 1, 8 आणि 1 9, 5 आणि 3 8 जागा. ठीक. गुणाकार करून 78,939. आता 211700 बेरीज 78,939. 78,939. ठीक. हा 9, हा 3, 9 7 16, 6, हातच्याला 1, 8 9 1 10, 0, हातच्याला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9. ठीक. आता बेरीज करून तुम्ही आली बेरीज 29 63 9, 29 0 63 9, 2 90 739 भागीला 3150. ठीक. देखा तुमच्या, ठीक. देखा, बेरीज करणी नऊ जागावर 3, हा 0, 6 नाही तो हा आला. ठीक. तीन जागावर 9 6 7 9 16, 6, हातच्याला 1, 8 आणि 1 9 1 10, 0, हातच्याला 1, 7 आणि 1 8, 8 7 आणि 1 8 आणि 1 9, हा 2, 2,90,639 छेद 3150. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक गुणाकार भागाकार करताना थोडी आकडेवारी मोठी राहते, ते तुम्हाला जमायला पाहिजे आणि ते जर नाही जमलं तुम्हाला तर काही नाही जमणार. ठीक आहे, ओके. आता आपण आज तुम्ही का पूर्णांकयुक्त अपूर्णांक रूपांतर अपूर्णांकामा कसं करा, त्यांनी मांडणी कशी करा आणि त्यांनी बेरीज वजाबाकी कशी करा, हे तुम्हाला शिका. ठीक. आता ह्या टॉपिकमध्ये तुम्हाला जे समजेल नसेल त्यांना मला कमेंट बॉक्सला शेअर करा ना, म्हणजे मला त्यांना काहीतरी काम करता येईल. ठीक. आता भेटूत पुढल्या लेक्चरला, तोपर्यंत जय खानदेश.